ते बघ ना, मी घेतो प्रथेप्रमाणे जे मांडलं होतं ते केलं होतं.
हा,
नाही नाही, ती प्रथा प्रथा काय नाही कसली.
तसं नाही, तसं नाही. बाबासाहेबांचा फोटो राव, बाबासाहेबांनी
बाबासाहेबांनाच का नाकारला जातो?
आपण मी सांगितलं काळूरामला की आपण करून घेऊ.
संविधान लिहिलं शेठ, तसं नाही ना राव. बाबासाहेबांनी संविधान लिहिलं आणि बाबासाहेबांना तुम्ही नाकारता म्हणल्यावर अवघड आहे ना.
आणि आज लागू झालं आणि तुम्ही नाकारताय, नाकारताय
हा,
नाही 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 मी अजिबात डॉक्टर
तुम्ही चक्क. नाही नाही, जाणून बुजून नाकारताय. नाही नाही.
नाही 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 तुम्हाला घे म्हणलं तरी तुम्ही लावलं नाही.
ते प्रशासनाने प्रशासनाने मांडलं होतं, तो प्रशासन
प्रशासनाने मांडलं होतं का?
हा, मग आम्ही बघू ना प्रशासनाकडे बाबासाहेबांची काय एलर्जी आहे त्यांना.
होय भुसे साहेब, बाबासाहेबांचा फोटो का लावला नव्हता स- आपल्या नगरपालिकेत?
तो कन्व्हेन्शन नुसार असतो ना.
मग महात्मा गांधींचा कन्व्हेन्शन नुसार होता का? त्याचं काय गॅजेट आहे का?
काय गरज आहे पुरी?
हा, मग का लावलं नाही तुम्ही बाबासाहेबांचा फोटो?
नाही नाही, काय
माहिती नव्हतं तर लावला का नाही सांगा की. लाईव्ह चालू आहे, सोशल मीडिया लाईव्ह चालू आहे, सांगा की.
माहिती घेतो.
संविधान दिनाच्या म्हणजे सव्वीस जानेवारीला झालं तर काय हे तरी सांगा. तुम्ही मुख्य अधिकारी आहे, सीओ आहे, तुम्ही कसं काय बाबासाहेबांचा फोटो ना करू शकता सांगा की.
मी माहिती घेतो.
होय सचिन शेठ, सांगा की
माहिती कशाला घ्यायला साहेब?
मी
बाबासाहेबांचा फोटो का नाकारला?
आपण प्रशासनाने जे काय केलं होतं त्याच्यावर माहिती घेऊ.
अहो प्रशासनाला मला सांगा की महात्मा गांधींचा फोटो लावला होता, त्याचं गॅजेट आहे का? महात्मा गांधींचं गॅजेट आहे का शिवसाहेब? हो, हा,
नाही, महात्मा गांधीचं दिलं असेल संविधानात.
बाबासाहेबांचा फोटो का नाही लावला?
बरं, आता आपण हे करू.
नाही ना, ते करूच की आपण, ते करू की, पण का नाही लावला?
ते करू बिरू नाही अजिबात, जिथं तिथं पाहिजे
हो हो सांगा की. काय नाही काय नाही, लाईव्ह चालू आहे, त्यांना काय कोण चुकीचं बोललंय का काय बोललंय? एवढी सगळी लोक आहेत.
पत्र कशाला पत्र
सोशल मीडियावर सांगा ना लाईव्ह मध्ये, तुम्ही का नाकारलं?
कशाला पाहिजे?
नक्की प्रशासनाची काय भूमिका आहे ते सांगतो.
होय हो शिवसाहेब, का नाकारलं? सव्वीस जानेवारीला काय झालं सांगा की. पण ती तरी सांगू द्या, सव्वीस जानेवारीला काय झालं ते.
प्रजासत्ताक दिन आहे, आपण
अहो, आज बाबासाहेबांचंच महत्व आहे, आज गांधीजींचं महत्व
प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी झालं काय?
ऐका ना,
नाही साहेब.
नाही नाही, सगळ्यांचंच महत्व आहे, पण तुम्ही तुम्ही सांगितलं पाहिजे ना ती.
तुम्ही जाणून बुजून आमच्या भावना दुखावता, जाणून बुजून.
हो शिवसाहेब सांगा की.
गांधीजींचं काय आज काम होतं?
हा हो डॅडी पुढे या.
सगळं चालतं तुम्हाला ना, बाबासाहेबच चालत नाहीत का?
हो मेंबर, मग आपल्या लोकांना घ्या पुढे. ह्यांनी बाबासाहेबांचा फोटो लावला नाही, ह्यांना कसं काय तुम्ही हे करताय? हा
अजिबात हार सुद्धा घालू नका, बरोबर आहे की?
नाही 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 नाही, अहो आहे की बरोबर. विचारू की, विचारतोयच की मग. त्यांना कोण चुकीचं बोललंय? त्यांना विचारलंयच की.
बाबासाहेबांनी केलं आणि त्यांना नाकारता का तुम्ही?
सचिन शेट्टी चुकीचं आहे, बाबासाहेबांचा फोटो ना करणं चुकीचं आहे.
आपण नक्की करून घेऊ.
पुढे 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 द्या, पुढे दे ती. तुम्ही ती नंतर करून घ्या.
पाडा पाडा, इथं येऊन पाडा सगळं. अ, कशाचं चुकून? सगळं तुमच्याकडनं चुकूनच होतं प्रत्येक वेळेस.
नाही, चुकूनच झालंय ती.
कशाचं चुकून झालंय?
हो शिवसाहेब सांगा की राव.
बाबासाहेबांचा फोटो चुकून झालाय का?
ऐक की तू
अहो काय ना, अजिबात नाही चालणार. प्रत्येक वेळेस यांचं असं असतंय,
इथं पुतळ्याला हार घालू दे.
हा घालू द्या, घालू द्या.
पुतळ्याला हार घालू दे.
हो सांगा शिवसाहेब.
काय काय उलट बोलतोय?
तुला कळतं काय कुठं आहे बोलायचं?
हो शिवसाहेब सांगा की.
अरे ऐक, किती
हो
का लावला नाही फोटो?
वेळ ऐकतोय तुझं.
का लावला नाही तुम्ही फोटो? का लावला नाही? उत्तर द्या.
ते स्वतः त्या शिवर
हो शिव हो थांबा मेंबर, हो थांबा की.
शिव आहे तिथं, ह्यांना विचारते शिवला.
त्याला हार घाला.
उलट बोलायला
कोणाची पोरगी आहे?
नका बोलू, नका बोलू उलट त्यांना करू द्या, त्यांना काय करायचं ते.
अरे इतक्या दिवस कुठे होती तू?
कुठं होते म्हणजे हिथंच आहे प्रति
मग आता शांत बस जरा.
हो थांब, हो ताई शांत बसा की, नका बोलू.
ए अनिकेत, त्याला सांग ना कोण आहे ते.
हा डॅडी डॅडी बोलतोय. हो
तिला काय कळतं का नाही तिला?
हो शांत बसा की.
कुणाला त्यांना कशाला बोलला तू?
कार्यक्रम होऊ द्या आणि मग प्रशासनाला विचारा.
हा,
मी उशीर आली होती.
आता या पद्धत झाली का बोलणे?
प्रशासनाला विचारतोय की. हो.